नमस्कार. वाशिम जिल्ह्यातील ग्राम टो या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती शोभायात्रा मिरवणूक काढून साजरी करण्यात आली. सर्वप्रथम महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व नंतर अनिल तायडे, भारतीय बौद्ध महासभा मालेगाव तालुका अध्यक्ष, आकाश इंगळे, मेजर समता सैनिक दल वाशिम बटालियन, विशाल पडघान, रिपाई नेते मिलिंद इंगोले पॅथर यांनी फीत कापून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. टो गावामध्ये भव्य दिव्य शोभायात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मिरवणूक काढून साजरी करण्यात आली. यावेळी जुमडा येथील सम्राट अशोक लेझिम पथक यांनी भव्य प्रदर्शन करीत मिरवणुकीची शोभा वाढविली. सोबतच परिसरातील केकत उमरा, अडोळी, जुमडा, कडोळी, वाशिम या ठिकाणाहून बहुसंख्य बौद्ध उपासक उपासिका यावेळी सहभागी झाले होते. तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची व निंबू सरबतची व्यवस्था मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या नागरिकांसाठी केली होती. या मिरवणूक शोभायात्रामध्ये गावातील सर्वच नागरिकांनी विशेष सहकार्य केले.